हिरव्या बटन शोधलं, हिरव्या बटनच भेटना, लाल आणि काळा होता. म्हटलं हिरव्या बटनच नाही तर सांगतोय जरा.
चढता तरी खाली.
मग दाबलं, एक काळा आला. तर बघितलं प- पायपात ना थंयच होतं ना पाय, म्हणजे पायपात कान लावलं आणि बघितलं तर चढत होतं.
बरं.
मजा मजा.
मतलब बाकी चल पाणी की मतलब.
हो, आम्ही काळा दाबून इलो, त्याचा कलर उडालो.
हा, असं का?
कलर उडालो असतो म्हणून त्या काळा झाला.
हा, साईडचा लाल असा तर असा, पण बाजूचा काळा, हिरव्या नाही हा.
काळा झाला असतला रे.
काळाच झाला.
काळा बटन.
मी गेले ना, म्हटलं माका माहिती आहे म्हणून असंच गेलं. थंय जाऊन विचारलं, म्हटलं दाबूचा खायचा आता. मग परत दिले मग अंगडी विचारलं.
हो, अर्धा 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 वाटीला.
ते बोलले हिरव्या दाबूचा. जाऊन बघते ते हिरव्याच ना.
ते त्याला ममता सांगता माका पावसात ना हे हिरवा बटन नाही हा.
<laughs>